82% ज्ञान डोळ्यामुळे येतं आणि त्यामुळं बाकीच्या अवयवासारखं डोळ्याला तुम्ही असं कॅज्युअली घेऊ नका. लहान मुलांच्या डोळ्यामध्ये चष्म्याचे नंबर दुपटीने तिपटीने वाढत आहेत. लहान मुलांचे डोळे कोरडे पडत आहेत. बोलायचं असेल तर आपण ते स्पीकर फोनवर किंवा ब्लूटूथ लावावा, कारण तो कानाला लावल्याने त्याच्या वेव आपल्या मेंदूत जाऊन मेंदूचे कॅन्सर होऊ शकतो.
हं. आता अलीकडे लहान मुलांना तो जन्माला आला की मोबाईल देण्याचा एक फॅड लागलाय. रडतला की द्या मोबाईल. सर, याचा दूरगामी परिणाम कसा होणार आहे इथून पुढच्या पिढीवर?
हे बघा कसं आहे की मोबाईल एक आता अशी गोष्ट झाली आहे की ते लोक वापरणार आहेत, पण मोबाईलमुळे त्याचा जो ब्ल्यू लाईट आहे तर त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्यामध्ये चष्म्याचे नंबर दुपटीने तिपटीने वाढत आहेत. लहान मुलांचे डोळे कोरडे पडत आहेत. त्यानंतर लहान मुलांना मोबाईल दिल्यामुळं त्यांची जी हुशारी आहे ती खूप कमी होत चालली आहे. आणि म्हणून 1 ते 6 वर्षाच्या मुलाला मोबाईल तो रडला किंवा काही झाला तरी द्यायला नाही पाहिजे. त्याच्या डोळ्याची वाढ, त्याच्या मेंदूची वाढ ही सगळं होऊ द्यायला पाहिजे. पण आता आपल्याकडे काय झाले की मुलं जिद्दी झालेत, रागीट झालेत, ऐकत नाहीत. हे सगळं कारण आहे की आपण त्यांना मोबाईल देतो आणि आपल्याला काही वेळ पाहिजे असतो त्यांच्यापासून, म्हणजे त्यांच्याकडे आपलं लक्ष न देता त्यांना वेळ द्यायचा, असं न होता म्हणजे TV बघायचा आहे मोबाईल द्या, ऐकत नाही मोबाईल द्या, जेवत नाही मोबाईल द्या, असं केलं नाही पाहिजे.
हं. करेक्ट आहे. <chuckles> हो. हं.
ज्याच्यामुळं त्याच्या स्वतःच्या म्हणजे हुशारीची कमी व्हायला, डोळा खराब व्हायला. 6 ते 20 वर्षापर्यंतच्या मुलांना 1 तास बघायला काही हरकत नाही आणि आपल्या सगळ्यांनी 2 तासाच्या वर बघू नये. किंवा तो बोलायचा असेल तर आपण ते स्पीकर फोनवर किंवा ब्लूटूथ लावावा, कारण तो कानाला लावल्याने त्याच्या वेव आपल्या मेंदूत जाऊन मेंदूचे कॅन्सर होऊ शकतो.
हं.
आणि वेव 16 ते 18 इंचपर्यंत वेव असतात, म्हणून आपल्यापासनं 18 इंच तो फोन दूर ठेवावा. समजा त्याला आपल्याला चार्ज करायचं तर बाहेर चार्ज करावं, जिथं आपण झोपतो तिथं चार्ज करू नये.
हं.
झोपेच्या आधी कमीत कमी 2 तास मोबाईल बघायचं बंद करावं. रोज कमीत कमी आपल्या नित्याच्या जीवनात 2 तास मोबाईल फ्री ठेवावं, ज्याच्यामुळे तुम्हाला इतर कामं करता येईल. मोबाईलमुळं कसं आहे की तुमची प्रगती थांबत चालली आहे, म्हणजे तुम्हाला विचार तुमचे थांबत चालले आहेत. आणि मी नेहमी आता सांगत चाललो आहे की 2 तास तर रोज बंद कराच, पण 8 दिवसात एक दिवस मोबाईलचा उपवास करा. <clears throat> म्हणजे जसं आपण बाकीचे उपवास करतो तसे एक दिवस मोबाईल वापरू नका, ज्याच्यामुळे तुमची जी स्वतःची बुद्धी आहे ही बुद्धी चालायला सुरू करेल.
हं.
आता काय केलंय की मोबाईलने आपला परावलंबी केला आहे, तर ते परावलंबन आपण दूर केलं पाहिजे असं मला वाटतं.
हं.
तुम्ही म्हणजे स्वतःचे डोळे खूप महत्त्वाचे असतात. 82% ज्ञान डोळ्यामुळे येतं आणि त्यामुळं बाकीच्या अवयवासारखं डोळ्याला तुम्ही असं कॅज्युअली घेऊ नका.
हं.
आपले लहान मुलांना तिसऱ्या वर्षी डोळे तपासून घ्या, कारण तेव्हा तपासले तर त्याच्यावर उपचार करणं करता येतात. पण आता जेव्हा तो मोठा होऊ द्या असं कोणी सांगत असेल तर ते ऐकू नका. त्याला भूल देऊन तपासून त्या लहान मुलांचे डोळे तपासून घ्यावे असं मला वाटतं. प्रत्येकाने तसं करावं. आणि मोठ्यापणी 40व्या वर्षी पुन्हा डोळे तपासून घ्यावे, कारण म्हणजे वृद्धपणाचे काही आजार 40व्या वर्षी सुरू होतात. कमीत कमी 2 वेळा जरी डोळे तपासले तरी त्यांचा आजार आहे त्याच्यात आपला करता येणं शक्य आहे.